Audio Jungle.
टीईटी सक्ती विरोधात जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला शिक्षकांचा मूकमोर्चा. पुनर्विचार याचिकेची मागणी करत हजारो शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा आक्रोश. टीईटी सक्ती अन्यायकारक, अनुभवी शिक्षकांना पुन्हा परीक्षेची सक्ती का? अहिल्यानगर प्रतिनिधी. शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालाबाबत महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा मागणीसह इतर मागण्यांसाठी अहिल्यानगर जिल्हा प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर रविवारी दिनांक नऊ नोव्हेंबर रोजी मूक मोर्चा काढला. या मोर्चात शिक्षक, शिक्षकेतर हजारोच्या संख्येने सहभागी झाले होते. नगर संभाजीनगर रस्त्यावरील सिंचन भवन कार्यालय परिसरातून मोर्चाला सकाळी बारा वाजता प्रारंभ झाला. या मोर्चात समन्वय समितीचे नेते सुनील पंडित, राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे बापूसाहेब तांबे, माध्यमिक शिक्षक संघटनेचे अध्यक्ष तथा सोसायटीचे चेअरमन आप्पासाहेब शिंदे, जुनी पेन्शन कोर कमिटीचे राज्य सचिव महेंद्र हिंगे, खाजगी प्राथमिक शिक्षक महासंघाचे विठ्ठल उरमुडे, शेखर उंडे, राजेंद्र ठोकळ, बबन गाडेकर, प्रवीण झावरे, मनीषा वाकचौरे, उत्तरेश्वर मोहोळकर, वैभव सांगळे, प्रसाद शिंदे, अन्सर शेख, गोकुळ कळमकर, विकास डावखेरे, अमोल पवार, उत्तरेश्वर मोहोळकर आदी सहभागी झाले होते. सकाळी दहा वाजल्यापासून सिंचन भवन कार्यालयाच्या परिसरात शिक्षक, शिक्षकेतर बांधव व महिला शिक्षकांनी जमवण्यास सुरुवात केली होती. यावेळी उपस्थितांनी आपल्या भावना व्यक्त करून सरकारच्या माध्यमातून शिक्षण क्षेत्रात चुकीचे धोरण राबवले जात असल्याचा व शिक्षकांना शैक्षणिक कामे सोडून इतर कामात गुंतवले जात असल्याचा आरोप करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर निघालेल्या मोर्चात जिल्हाभरातून मोठ्या संख्येने शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनी उत्स्फूर्तपणे मोर्चात सहभागी झाले होते. सिंचन भवन ते जिल्हाधिकारी कार्यालय रस्ता आंदोलनाने व्यापला होता. हातात विविध प्रकारच्या मागण्यांचे फलक घेऊन शिक्षक वर्ग मोर्चात सहभागी झाले. तर या आंदोलनातून राज्य शासनाला यापुढील काळात तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा आल्यानंतर मोर्चाचे सभेत रूपांतर झाले.
आपल्याला विनंती आहे, आता पुढे येऊ नका, आहे त्याच ठिकाणी तुम्ही बसा खाली.
सुनील पंडित म्हणाले की टीईटीची सर्वांना करण्यात आलेली सक्ती ही अनेक वर्ष प्रामाणिकपणे सेवा दिलेल्या शिक्षकांवर अन्यायकारक आहे.
आपण पुन्हा या ठिकाणी उन्हात उभं राहावं लागेल.
महाराष्ट्र शासनाने पुनर्विचार याचिका तत्काळ दाखल करावी, अन्यथा शिक्षकांमधील असंतोष हे आंदोलनाच्या माध्यमातून व्यक्त होणार असल्याचा इशारा त्यांनी दिला.
मागच्या बाजूला कोणी आता उभे राहू नका. सर्व बॅनर या ठिकाणी झाकला जातोय, सगळे इकडचे उभे आहेत. आपल्या विनंती आहे, कृपया खाली बसून घ्या.
आप्पासाहेब शिंदे म्हणाले की जाचक नियम व अटीद्वारे एक प्रकारे शाळा बंद करण्याचा घाट घातला जात आहे.
आणि आता शिक्षक संघाचे जिल्हाध्यक्ष बबनदादा गाडेकर हे प्रथम हे या ठिकाणी ज्या सूचना देतील त्याचं कृपया आपण सर्वांनी पालन करायचं.
ज्यांनी संपूर्ण हृदयात आपली शिक्षण क्षेत्रात घालवली व सेवानिवृत्त जवळ आले असताना परीक्षा देण्यास भाग पडणे हे चुकीचे आहे.
सरळ होईल, परंतु
आजचा जो मोर्चा निघण्यासाठी राज्यामध्ये परवानगी मिळत नसताना अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सोमनाथ गाडगे साहेब पोलीस अधीक्षक असतील किंवा तो कणा.
बापूसाहेब तांबे यांनी प्राथमिक शिक्षकांना टीईटीची सक्ती का यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून देशातील सर्व सर्वांगाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनीही ही सक्ती करण्याची मागणी केली. महेंद्र हिंगे यांनी जुनी पेन्शन बंद करून देशातील सुमारे पन्नास लाख कर्मचाऱ्यांना सरकारने फसवण्याचे पाप केले आहे. जर सरकारने यापुढील काळात टीईटी सक्ती मागे घेतली नाही तर तीव्र आंदोलन उभारले जाणार आहे. राज्य सरकार कर्मचारी महासंघाच्या वतीने सुभाष तळेकर, रावसाहेब निमसे, अशोक मासाळ, विलास पेद्रामे, सुरेश जेठे, मुकुंद शिंदे, पुरुषोत्तम आडेप आणि ग्रामसेवक युनियनच्या वतीने गोकुळ पाटील यांनी आंदोलनात सहभाग घेऊन पाठिंबा दिला. या आंदोलनात बबन गाडेकर, दत्ता पाटील कुलट, गोरक्षनाथ विटनोर, नारायण पिसे, ज्ञानेश्वर शिरसाट, अर्जुनराव शिरसाट, बाबासाहेब खरात, कल्याण लवांडे, प्रकाश नांगरे, नवनाथ घुले, बाळासाहेब कापसे, राजेंद्र सदगीर, कल्याण लवांडे, संतोष खामकर, विजय काटकर, संतोष दुसुंगे, सुभाष येवले, अमोल क्षीरसागर, आबासाहेब दळवी, नवनाथ अडसूळ, प्रवीण झावरे, नाना गाढवे, बा साहेबराव अनाप, संतोष सरवदे, राजेंद्र निमसे आदी सहभागी झाले होते.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षकांच्या मध्यवर्ती संघटनेने पुकारलेल्या आंदोलनानुसार आज अहिल्यानगर येथे सर्व प्राथमिक, माध्यमिक, खाजगी प्राथमिक व शिक्षक, शिक्षक, शिक्षकेतर संघटनांच्या समन्वय समितीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज मोर्चा आयोजित केला होता. या मोर्चामध्ये सुमारे तीन ते चार हजार शिक्षक अचानकपणे पुकारला तरी पण या ठिकाणी या मोर्चाला उपस्थित होते. खरं तर टी ई टी परीक्षा म्हणजे प्राथमिक शिक्षकावरील एक अन्यायकारक अन्याय झाल्याची ही भावना आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यामध्ये इतर कुठल्याही संवर्गात परीक्षा नसून फक्त शिक्षकांनाच ही टी ई टी परीक्षा का द्यावी लागते? त्यामुळे प्रत्येक शिक्षकाच्या मनात हा खेद होता आणि त्यासाठी सर्व शिक्षक हा रोष व्यक्त करण्यासाठी, आक्रोश व्यक्त करण्यासाठी आज या जिल्हाधिकारी कार्यालय येऊन धडकले होते. त्यानुसार हा मोर्चा झाला. या मोर्चासाठी सर्व शिक्षक संघटनांचे नेते या ठिकाणी उपस्थित होते आणि या मोर्चासाठी जिल्ह्यातून सर्व तालुक्यामधून सर्व शिक्षक बंधू भगिनी या मोर्चासाठी आलेल्या होत्या. टी ई टी परीक्षा कशी अन्यायकारक आहे हे या ठिकाणी सर्वांनीच बोलून दाखवले. यासाठी आमच्या निवासी जिल्हाधिकारी निवेदन घेण्यासाठी आलेले होते. निवासी जिल्हाधिकारी मुख्यमंत्र्यांपर्यंत या आमचा शिक्षकांचा आक्रोश निश्चितपणे पोहोचवणार आहेत आणि नजीकच्या काळात जर टी ई टी परीक्षा रद्द झाली नाही तर आम्ही पुढील काळात राज्य मध्यवर्ती संघटनेच्या आदेशानुसार शाळा बंद करण्याच्या पण पावित्र्यात निश्चितपणे आहोत. त्यामुळे माझं शासनाला एक सांगणं आहे का आपण लवकरात लवकर पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालय न्यायालयात दाखल करावी आणि टी ई टीच्या परीक्षेतून सर्व शिक्षकांना मुक्त करावं, एवढीच या मोर्चाची आम्ही मागणी करत आहोत. धन्यवाद.
माध्यमिक, उच्च माध्यमिक, त्याचप्रमाणे जे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर समन्वय समिती या ठिकाणी स्थापन करण्यात आली. याचं एकमेव कारण असं होतं की राज्य शासन आता या ठिकाणी अनेक प्रकारचे शिक्षकावरती प्रयोग करण्याचं काम या ठिकाणी करतायत. शिक्षक या ठिकाणी शाळेमध्ये शिकवण्याच्या ऐवजी शाळा बाह्य कामामध्ये जास्त गुंतवण्याचा शासनाचा प्रयत्न आहे आणि या धामधुमीमध्ये तेरा प्रकारची ऑनलाईन माहिती या ठिकाणी शासन प्रत्येक शाळेतून प्रत्येक शिक्षकाकडनं त्या ठिकाणी भरण्यासाठी सांगतंय. आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडे शिक्षकांना गाफील करत ठेवायचं, एकीकडे ऑनलाईन कामं त्या ठिकाणी करून घ्यायची आणि राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये अनेक प्रकारचे प्रयोग करायचे. असाच एक प्रयोग या ठिकाणी या ठिकाणी शासनाने केलेला आहे. तो काय केला, एक संघटना होती मागासवर्गीय शिक्षक, या सगळ्या संघटना त्या ठिकाणी फोडण्याचं काम या ठिकाणी केलं. काय केलं, वीस टक्केची संघटना वेगळी केली, चाळीस टक्के संघटना वेगळी केली, ऐंशी टक्के संघटना वेगळी करायला लावली. अशा घोषणा करून या ठिकाणी शासनानं शिक्षकांमध्ये फूट पाडण्याचं कारस्थान या ठिकाणी केलं. अशाच धर्तीवरती आता त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या माध्यमामधनं टीईटी पात्र सर्व शिक्षकांनी केली पाहिजे अशा प्रकारचा आदेश काढला. शिक्षकांमध्ये पुन्हा दोन गट पडले. टीईटी पास असणारे शिक्षक तिची संघटना वेगळी काढायला लावली, म्हणजे काढणार आहे ते असं आपण उद्देश पात्र करूया. त्यानंतर त्या ठिकाणी दुसरा गट काय केला, ज्याला नववी दहावी आहेत त्या शिक्षकांना टीईटी नाही, त्यांचा गट वेगळा करायला लावला. आणि एक प्राथमिक शिक्षकांना आता शिक्षक पात्रता परीक्षा पास होण्यासाठी त्यांनी त्या जो घाट घातलेला आहे तो घाट अतिशय घातक आहे. गेली तीस तीस वर्षे, पंचवीस पंचवीस वर्षे माझा शिक्षक त्या ठिकाणी काम करतोय, सगळ्या प्रकारचा अनुभव त्या शिक्षकाला आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये आता शिक्षकांनी दोन वर्षे राहिलेत, पाच वर्षे राहिलेत, तीन वर्षे राहिलेत, अशा शिक्षकांना जर पात्रता परीक्षा द्यायची ठरली तर त्या शिक्षकाचं आतापर्यंत शिकवलेलं ज्ञान गेलं कुठं? आणि म्हणून आमचं या ठिकाणी अशी मागणी आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये प्राथमिक शिक्षकाला ही टीईटी परीक्षा जी पात्र करण्यासाठी आता या ठिकाणी शासन घाट घालून पाहत आहे ती टीईटी परीक्षा रद्द झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. जर शासनाने ही मान्य केली नाही तर आमची पुढची भूमिका राहील, राज्यातील सर्व शाळा आम्ही या ठिकाणी बंद करू.